शिवरायांचा मावला भला, जनतेला हा नेता लाभला, साऱ्यांची साथ हाय त्याला, म्हणून दादा नावाला आला. आहे मनान साधा, अशी दादाची अदा, एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा.
भुसावळ शहरात मला नाही वाटत की असा रस्ता कुठे बनलेला असेल. शांतीनगर व तापीनगरमध्ये जे रस्ते आता होणार आहेत तेही याच क्वालिटीचे, याच दर्जाचे करण्याचा आमचा मानस आहे. आणि एक मानाचा मुकुट माननीय आमदारांच्या माध्यमातून या ठिकाणी हा रस्ता तयार होतो आहे. भुसावळ शहरातील विविध वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत माननीय आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या माध्यमातून हा रस्ता पूर्णत्वास येत आहे. गेल्या अडीच महिन्यापासून या रस्त्याचं काम चालू होतं. अडीच महिन्याचा रस्ता पूर्ण कंप्लीट झाला. या रस्त्याची जी उंची आहे, म्हणजे जी आपण ज्याला थिकनेस म्हणतो, ती 12 इंचाची घेण्यात आलेली आहे. भुसावळ शहरात मला नाही वाटत की असा रस्ता कुठे बनलेला असेल. माननीय आमदार संजय भाऊ सावकारे यांचा मी यानिमित्त प्रभागातील नागरिकांच्या वतीने मी आभार मानतो की भाऊंनी या प्रभागात असा रस्ता दिला. आणि तसंच शांतीनगर व तापीनगरमध्ये जे रस्ते आता होणार आहेत तेही याच क्वालिटीचे, याच दर्जाचे करण्याचा आमचा मानस आहे. माननीय आमदार <clears throat> Sanjay भाऊ सावकारेंनीच तो निधी आपल्याला मंजूर करून दिलेला आहे. त्याच्याही टेंडर झालेलं आहे आणि लवकरच त्याचं भूमिपूजन त्या ठिकाणी संपन्न होणार आहे.
तापीनगरमध्ये?
तापीनगर आणि शांतीनगर.
ओके. भाऊ, आता या ठिकाणी नेमक्या रोडचं काय केलं जातं या ठिकाणी?
आता या रस्त्याचं सिलकोटचं काम चालू आहे. सिलकोट झाल्यावर त्यावर पांढरे पट्टे येतील आणि आजूबाजूला पेवर ब्लॉक बसतील. म्हणून या प्रभागातील या रस्त्यामुळे शोभाच वाढणार आहे आणि एक मानाचा मुकुट माननीय आमदारांच्या माध्यमातून या ठिकाणी हा रस्ता तयार होतोय.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
वाढदिवस दिलखुलास व्यक्तिमत्वाचा, वाढदिवस वंचितच्या बुलंद आवाजाचा. माननीय श्री दिनेश भाऊ इखारे, वंचित बहुजन आघाडी, माजी जिल्हा महासचिव जळगाव पूर्व यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त वंचित बहुजन आघाडी जळगाव जिल्हा परिवार.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, अपना नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.